घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळल्याची घटना घडताच Navi Mumbai पालिकेच्या अतिक्रमण विभागाची होर्डिंगवर कारवाई करण्याचे काम Navi Mumbai महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब हाती घेतले आहे. Navi Mumbai मनपा आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली पहाटेपर्यंत ही कारवाई करण्यात आली. यामध्ये 150 ते 200 पालिकेचे कर्मचारी, टेक्निकल टीम, गॅस कटिंगची टीम पहाटेपर्यंत कार्यरत काम करत होती. पालिकेचे 8 वॉर्डचे वॉर्ड ऑफिसर, त्यांची टीम कार्यरत होती. Navi Mumbai शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत, अधिकृत होर्डिंग लावलेले आहेत. त्यात अनधिकृत होर्डिंगच्या संदर्भात शासनाने उपाययोजना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या काळात अनधिकृत होर्डिंगच्या संदर्भात त्याच्यावर निकषाची कारवाई करण्यात येणार आहे. तसेच भविष्यात अनधिकृत होर्डिंगवर दंडात्मक आणि फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या सूचना सर्व वॉर्ड ऑफिसरांना देण्यात आल्या असल्याचे अतिक्रमण उपायुक्त राहुल गेटे यांनी सांगितले. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने 15 अनधिकृत होर्डिंग हे हटवले आहेत.
अनधिकृत होर्डिंगच्या संदर्भामध्ये शासनाने ज्या सगळ्या उपाययोजना करण्याच्या संदर्भामध्ये ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत, त्या संदर्भात माननीय आयुक्त यांच्या निर्देशानुसार संध्याकाळी 6 पासून आपण पहाटे 6 पर्यंत ही कारवाई सुरू केलेली आहे. यामध्ये महापालिकेचे कर्मचारी अंदाजे 150 ते 200 कर्मचारी, त्यामध्ये टेक्निकल टीम, गॅस कटिंगच्या टीम ह्या सगळ्या सकाळपर्यंत कार्यरत राहणार आहेत. याबरोबरच महापालिकेचे 8ही वॉर्डचे वॉर्ड ऑफिसर्स आणि त्यांची टीम ही ऑन फील्ड सध्या कार्यरत आहे.
येणाऱ्या काळामध्ये जर कोणी असं होर्डिंग लावण्याचा प्रयत्न केला तर काही कारवाई केली जाणार आहे का?
येणाऱ्या काळामध्ये ह्या होर्डिंगच्या संदर्भात जे अधिकृत 201 होर्डिंगच्या व्यतिरिक्त जे होर्डिंग आहेत, ज्यांनी अनधिकृत होर्डिंग लावले आहेत त्यांना त्या संदर्भात नोटिसा देऊन सध्या निष्कासनाची कारवाई आहे आणि भविष्यामध्ये याला दंडात्मक आणि फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या सूचना सर्व वॉर्ड ऑफिसरांना दिलेल्या आहेत.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.